नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर म्हैस बाजारात आपले हार्दिक हार्दिक स्वागत. मी मिलिंद गवळी, संभाजीनगर. तर मित्रांनो, आज मोठ्या प्रमाणात आज गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी गुरुवार येथे संभाजीनगर येथील गुरुवारचा बाजार असतो म्हशींचा. छावणी येथील मेन मध्यवर्ती सेंट्रल बस स्टँडच्या पाठीमागे बाजार भरतो. मित्रांनो, आज मोठ्या प्रमाणात लावण म्हशी आल्या होत्या इथे, लागलेल्या लागण म्हशी तपासून म्हशी मोठ्या प्रमाणात आलेल्या होत्या. आज चाळीसगाव येथील लागण म्हशींचे व्यापारी ते घेऊन आले होते. तसेच शेतकरी पण मोठ्या प्रमाणात म्हशी आणल्या होत्या मित्रांनो. शेतकऱ्यांनी पण ज्या तोलावर आलेल्या जनायला आलेल्या म्हशी आहेत त्या सुद्धा शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात आणल्या होत्या. तसेच गुरुवारचे जे गुजरातच्या म्हशी देखील मोठ्या प्रमाणात आलेल्या आहे मित्रांनो. पाहू शकता हे व्यापारी व्यापाऱ्यांच्या म्हशी आहे जे डायरेक्टली गुजरातवरून धुळ्यावरून म्हशी आणून इथे विकत असतात. या सर्व दुधाच्या म्हशी मित्रांनो, पाहू शकता मित्रांनो, सर्व दुधाच्या म्हशी आहे या. तर मित्रांनो, ह्या सर्व चौदा लिटर सोळा लिटर अशा दूध देणाऱ्या म्हशी आहे, गुजरातच्या असतात या. पाहू शकता मित्रांनो आपण, मीडियम मापाच्या म्हशी असतात, काही क्रॉस जातीच्या म्हशी असतात. छावणी येथील म्हैस बाजार, संभाजीनगर येथील म्हैस बाजार चांगल्या प्रमाणे भरत असतो मित्रांनो. दुधाच्या म्हशी तुम्हाला जशा पाहिजे तशा इथे भेटून जाईल, बघायला मिळेल तुम्हाला. जास्तीत जास्त जाफराबादी म्हशींचा बाजार असतो मित्रांनो हा. नव्वद टक्के जाफराबादी म्हशी असतात. तसेच बाकी इतर जातीच्या म्हशीसुद्धा असतात, पण कमी प्रमाणात. थेट तुम्हाला या सर्व म्हशी बघा मित्रांनो, मोठ्या मापाच्या म्हशी या डायरेक्ट गुजरातून आलेल्या असतात या म्हशी. तुम्हाला जे बघायला मिळत आहे ह्या डायरेक्ट गुजरातवरून आलेल्या असतात या म्हशी. पाहू शकता तुम्ही सर्व गाडीच्या म्हशी मित्रांनो.
मित्रांनो, कोणाला या बाजारामध्ये जर गीर गाय घ्यायची असेल तर गीर गाईसुद्धा येतात, जर्शी गाईसुद्धा येतात, पण गायींचा एवढ्या मोठ्या प्रमाणात नाही भरत. गाई येथे तुम्हाला ब बघायला भेटेल. गाईचा सुद्धा मी एक व्हिडिओ स्पेशल गाईचा जे मार्केट आहे तिथला सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो सेपरेट टाकून देईल मी तो व्हिडिओ. मित्रांनो, छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे मी. गाई पण मिळून जाईल तुम्हाला, जर्शी गाई, गावरान गाई, जसे गीर गाई वगैरे येतात तर ते पण तुम्हाला भेटून जाईल. मित्रांनो, म्हशी तुम्हाला मोठ्या प्रमाणात इथे बघायला मिळेल, जाफराबादी म्हशी.